नमस्कार, मी अरुण राठोड, SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. महामंडळाचे प्रभारी व्यवस्थापकीय संचालक ठाकुर यांची नियुक्ती रद्द करून चव्हाण यांची नियुक्ती करा. राष्ट्रीय बंजारा विकास मिशन 100 कोटी निधी मंजूर मात्र जाचक अटी व ठाकुर यांच्या मनमानीमुळे निधी पडून. मुंबई मंत्रालय येथील इतर मागासवर्गीय महामंडळाचे प्रफुल्ल राजाराम ठाकुर हे वसंतराव नाईक आर्थिक विकास महामंडळात प्रभारी व्यवस्थापकीय संचालक पदावर 2-2.5 वर्षापासून नियुक्त असून त्यांची पुन्हा एकदा फेर नियुक्ती केल्याने बंजारा समाजात नाराजीचा सूर दिसून येत असून मागील काळात 100 कोटी निधी पडलेला असताना त्यांनी अनेक जाचक अटी लागू करून त्रुटी असल्याचे कारण सांगून फाईल रद्द केली जाते व त्यांच्या 1.5 ते 2 वर्षाच्या कालावधीत त्यांनी केवळ मनमानी केली असून सर्व जिल्ह्यातील व्यवस्थापकांना सांगितले जाते की फाईलमध्ये काहीही त्रुटी काढा व मंजुरी देऊ नका. मात्र जालना जिल्ह्यातील राजू ताराचंद राठोड यांची कुठलीही फाईल नसताना त्यांच्या खात्यात 75,000 रुपयाचे आरटीजीएस केले कसे व जालन्यातील 3 लाभार्थ्यांची फाईल पूर्ण असताना ती मंजूर का झाली नसून येथेच धूळ खात पडून आहे व ते एसटी महामंडळाच्या जाहिरातीवर जास्तीचा खर्च करणे यासह अनेक तक्रारी आहेत. मात्र त्यांची फेरनियुक्ती कशी हा प्रश्न निर्माण झाला आहे. बंजारा समाजाच्या आर्थिक उन्नतीसाठी वसंतराव नाईक आर्थिक विकास महामंडळ असून त्या पदाला योग्य न्याय देण्यासाठी बंजारा समाजाच्याच व्यक्तीची नियुक्ती महत्वाची असायला पाहिजे. नसता हे महामंडळ असून अडचण नसून खोळंबा झाल्याशिवाय राहणार नाही. यामुळे त्यांची फेरनियुक्ती तात्काळ रद्द करून त्या ठिकाणी इतर मागास बहुजन कल्याणचे उपसचिव दिनेश चव्हाण यांची नियुक्ती करावी अशी मागणी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तथा इतर मागास बहुजन कल्याण मंत्री नामदार अतुलजी सावे यांना एका निवेदनाद्वारे राष्ट्रीय बंजारा विकास मिशनचे मराठवाडा महासचिव वैजनाथराव जाधव, जिल्हाध्यक्ष माणिकराव चव्हाण, जिल्हा सचिव काळू चव्हाण, जिल्हा उपाध्यक्ष नामदेव राठोड यांनी दिले व नियुक्तीचा आदेश रद्द न केल्यास 12 फेब्रुवारी पासून लोकशाही मार्गाने उपोषण करणार असल्याचे त्यांनी सांगितले. Bureau report, SEVA SANGRAM TV NEWS, Jalna.